पाकिस्तानची ही तरा, तर दुसरीकडे आपला पूर्वेकडचा शेजारी देश म्हणजेच बांगलादेश हा आर्थिक परिस्थितीशी झुंजत असताना राजकीय अस्थिरतेतूनही जातोय. अशात त्यांच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्या अडचणी त्यांच्याच देशानं वाढवल्या आहेत. त्यांच्या विरोधातील खटल्याला सुरुवात झाली. अंतरिम सरकारनं आंतरराष्ट्रीय न्यायाधिकरणात आरोपपत्र दाखल केलंय. या आरोपपत्रात त्यांच्या विरोधात विद्यार्थी आंदोलन चिरडण्यासाठी त्या थेट आदेश देत होत्या असा आरोप करण्यात आलाय. त्यांच्या विरोधातील एका चौकशी अहवालातून हा आरोप करण्यात आलाय. आता या आरोपांनंतर हसीना यांना नेमकी कोणती शिक्षा होते की यातून त्यांच्यासाठी काही सुटकेचे मार्ग आहेत का, पाहूया एक रिपोर्ट. बांगलादेशमध्ये जुलै दोन हजार चोवीस मधील विद्यार्थी आंदोलनांदरम्यान झालेल्या हिंसाचाराला तत्कालीन पंतप्रधान शेख हसीना या जबाबदार आहेत असा आरोप मोहम्मद युनुस सरकारनं केलाय. आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकरणासमोर बांगलादेश सरकारनं हे आरोप केलेत. शेख हसीना यांच्या विरोधात एक जून पासून खटला सुरू झालाय. या खटल्यादरम्यान बांगलादेश सरकारनं शेख हसीना यांच्यावर काही गंभीर आरोप केलेत. दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विद्यार्थी आंदोलनांमधील हिंसाचारासंदर्भात हे आरोप आहेत. या प्रकरणी शेख हसीना यांच्यासह माजी गृहमंत्री असदुज्जमान खान कमाल आणि माजी I G P Chaudhary Mamun यांना सह आरोपी करण्यात आलंय. या खटल्याचं बांगलादेशच्या राष्ट्रीय वृत्तवाहिनीवरही थेट प्रक्षेपण केलं जात आहे. शेख हसीना यांनी वैयक्तिकरित्या सुरक्षा दलांना आणि त्यांच्या राजकीय मित्रांना आंदोलकांवर बळाचा वापर करण्याचे आदेश दिले होते असं सुनावणी दरम्यान सरकारी वकिलांनी न्यायालयाला सांगितलं. सरकारी वकिलांनी ढाकामधल्या न्यायाधिकरणात हे आरोपपत्र दाखल केलंय. सरकारी वकिलांनी दोन हजार चोवीस मधील आंदोलनादरम्यान झालेल्या सामूहिक हत्याकांडाला शेख हसीनाच जबाबदार असल्याचं म्हटलंय. मुख्य सरकारी वकिलांनी शेख हसीना यांच्यावर पाच प्रमुख आरोप केले. सामूहिक हत्या रोखण्यात अपयश, हिंसाचार भडकावण्याचा प्रयत्न, कट रचणे, हत्येत सहभाग आणि बंडखोरांविरोधात अतिरिक्त बळाच्या वापरास मान्यता देणं असे आरोप निश्चित करण्यात आले. हे आरोप सिद्ध करण्यासाठी पुरावे असल्याचा दावाही सरकारी वकील करतायत. हिंसाचाराचे video, audio records, call records, drone आणि हेलिकॉप्टरद्वारे हालचालींवर पाळत ठेवल्याचे अहवाल आणि प्रत्यक्षदर्शींचे जबाब सरकारकडे असल्याचं वकिलांचं म्हणणं आहे. आता हे गंभीर आरोप सिद्ध झाल्यानंतर शेख हसीना यांना मृत्यूदंडाची शिक्षा होण्याचीही शक्यता आहे. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात पाकिस्तानी सैन्याला सहकार्य केल्याच्या आरोपांखाली काही जणांवर खटला चालवण्यासाठी न्यायाधिकरणाची स्थापना करण्यात आली होती. त्यात अनेक जमाते इस्लामी आणि बीएनपीच्या नेत्यांना मृत्यूदंड सुनावण्यात आला होता. त्या आधारांवर शेख हसीना यांनाही हीच शिक्षा सुनावली जाण्याची शक्यता अधिक आहे. शेख हसीना यांची सत्ता उलथवून टाकण्यात आल्यानंतर त्या भारतात वास्तव्यास आहेत. त्यांना भारतातून बांगलादेशला पाठवून देण्याची विनंती बांगलादेश सरकारनं केली आहे. तर शेख हसीना यांच्या अनेक सहकाऱ्यांनाही अटक करण्यात आली आहे. हिंसाचार भडकावण्यापासून ते मतभेद दडपण्यापर्यंतचे आरोप त्यांच्यावर करण्यात आले.
दुसरीकडे संयुक्त राष्ट्र मानवाधिकार कार्यालयानं जाहीर केलेल्या अहवालानुसार पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान आंदोलक आणि सुरक्षा रक्षकांमध्ये झालेल्या हिंसाचारात तब्बल चौदाशे नागरिकांचा मृत्यू झाला होता. शेख हसीना यांच्याविरोधात अजूनही बांगलादेशमध्ये प्रचंड रोष आहे. त्यातच त्यांच्यावर अनेक गंभीर आरोप करण्यात आल्यानंतर त्यांच्या बाबतीत नेमकी कोणती शिक्षा सुनावली जातेय याकडे त्यांच्या विरोधकांसह सहकाऱ्यांचंही लक्ष असेल. तसंच हा निकाल बांगलादेशच्या राजकीय इतिहासात महत्त्वाचा मानला जाऊ शकतो. Bureau report, N D T V Marathi.